सॉफ्टवेअरवाल्यांचं आयुष्य वरवर दिसताना भारी वाटतं, पण ज्या याच्यामध्ये काम करतायत किंवा ज्यांना या सॉफ्टवेअर इंडस्ट्रीमध्ये काम करायचं आहे त्यांनाच खरी परिस्थिती काय आहे हे माहिती आहे. आता त्यांची नेमकी परिस्थिती काय आहे हे सगळ्यांसमोर आलेलं आहे. पुण्यातला या संदर्भातला व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. पुण्यामध्ये एका I T कंपनीच्या मुलाखतीसाठी हजारो विद्यार्थी रांगेमध्ये उभे असल्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होताना दिसतोय. इच्छुक उमेदवारांनी मुलाखतीसाठी तब्बल एक किलोमीटरपर्यंत लांब रांग लावलेली होती असं सुद्धा या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसतंय. चांगल्या पगाराची नोकरी असणाऱ्या I T क्षेत्राचं भीषण वास्तव या व्हिडिओमुळे सगळ्यांसमोर आलेलं आहे असं सुद्धा सांगितलं जाते. नेमका विषय काय आहे ते आज आपण जाणून घेऊयात आणि ही नेमकी परिस्थिती कशामुळे निर्माण झाली या प्रश्नाचं उत्तर सुद्धा आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सर्वप्रथम या व्हिडिओमध्ये काय आहे ते सांगतो. इकॉनॉमिक टाइम्सने दिलेल्या वृत्तानुसार पुण्यातील मगरपट्टा सिटीमध्ये एका I T कंपनीमध्ये ज्युनियर डेव्हलपरच्या फक्त शंभर जागा भरण्यासाठी रिक्रुटमेंट ड्राईव्ह होती आणि यासाठी तीन हजारहून अधिक उमेदवार आलेले होते आणि जे डॉक्युमेंट्स घेऊन उन्हामध्ये उभे होते आणि किमान एक किलोमीटर रांग होती असं सुद्धा समजतंय. आता हाच व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे, ज्याच्यामुळं I T इंडस्ट्रीमध्ये काम मिळवणं किती अवघड आहे याचा अंदाज सगळ्यांनाच आलेला असेल. इनफॅक्ट आजच्या परिस्थितीमध्ये जॉब मिळणं आणि त्याच्याहून परमनंट जॉब मिळणं हे दिवसेंदिवस अवघड होत चाललेलं आहे. आर्थिक मंदीमुळे मोठमोठ्या I T कंपन्यांनी फ्रेशर्सच्या भरतीवरती बंदी घातलेली होती आणि अशातच आता या कंपन्यांनी थोड्याफार प्रमाणात का होईना फ्रेशरसाठी भरती सुरू केलेली होती आणि त्याच्यातच आता हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. I T कंपनीमध्ये नोकरी मिळवण्यासाठी इतकी गर्दी कशामुळे होते हे समजून घेणं गरजेचं आहे. I T इंडस्ट्रीमध्ये काम करणं हे एक प्रतिष्ठेचं मानलं जातं, कारण एकतर हाय प्रोफाईल जॉब आहे, रंगीबेरंगी कपडे घालता येतात, वर्क फ्रॉम होम सुद्धा करता येतं. म्हणजे जर का एखाद्याला वाटलं की आजच्या दिवशी घरी बसून मला काम करायचं आहे तर तसं सुद्धा करता येतं. शनिवार रविवार त्यांना सुट्टी असते, परदेशी जाण्याची सुद्धा संधी असते. म्हणजे जर का क्लायंट साईडला काही काम असेल तर अशा वेळेस परदेशामध्ये जाण्याची संधी असते, एखाद्या त्यांच्याच कंपनीच्या ऑफिसमध्ये परदेशामध्ये जाण्याची संधी मिळते. इनफॅक्ट परदेशामध्ये सेटल होण्याची सुद्धा संधी मिळते. पॅकेजेस सुद्धा मोठमोठाले असतात. अर्थातच जे आता गेले पाच दहा वर्ष झालं I T इंडस्ट्रीमध्ये काम करत आहेत त्यांच्यासाठीच अशा पद्धतीचे मोठमोठाले पॅकेजेस असतात. मागच्या वर्षी या पॅकेज संदर्भातला एक व्हिडिओ व्हायरल झालेला होता, एक बातमीसुद्धा व्हायरल झाली होती. एका मोठ्या प्रतिष्ठित I T कंपनीमध्ये त्यांनी जवळपास अडीच लाख रुपये प्रतिवर्ष इतक्या पॅकेजने फ्रेशरसाठी जॉब ओपनिंग सुरू केलेल्या होत्या. तेव्हा त्या कंपनीला मोठ्या प्रमाणात ट्रोलसुद्धा करण्यात आलेलं होतं. आणि I T इंडस्ट्रीमध्ये असल्यानंतर जॉब स्विच करता येतो, म्हणजे जर का काम आवडलं नाही, एन्व्हायरमेंट आवडलं नाही किंवा मनासारखा पगार नसेल किंवा अधिक पगार जर का हवा असेल तरीसुद्धा अगदी सहजरित्या जॉब स्विच करता येतो. म्हणून या I T इंडस्ट्रीमध्ये काम मिळवण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी आपल्याला दिसून येते. परंतु वास्तविकता अशी आहे की या नवीन भरतीसाठी किंवा एकूणच या कंपन्यांमध्ये ओपनिंग नसल्यामुळं अनेक तरुण तरुणी नोकरीच्या शोधामध्ये फिरतायत आणि अशातच हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे. इंजिनिअरिंग पदवीधारकांच्या बेरोजगारीचं वास्तव या व्हिडिओमध्ये आपल्याला स्पष्टपणे दिसतंय. आता यामागची कारणं काय आहेत हेही समजून घेणं गरजेचं आहे. म्हणजे जॉब्स आहेत शंभर आणि तरीसुद्धा एक किलोमीटरपर्यंत रांग लागलेली आहे. म्हणजे अगदी पोलीस भरतीसाठी किंवा लष्करामध्ये भरती करण्यासाठी जशी उमेदवारांची रांग लागते, अगदी तशाच पद्धतीची रांग या I T इंडस्ट्रीमध्ये जॉब मिळवण्यासाठी या इंजिनियर्सची लागलेली आपल्याला दिसून येते. यामागचं सगळ्यात प्रमुख कारण जे आहे ते म्हणजे इंजिनिअरिंग केलेल्या विद्यार्थ्यांचं वाढलेलं प्रमाण. महाराष्ट्रामध्ये एक हजाराहून अधिक अभियांत्रिकी महाविद्यालय आहेत, अकराशे चार अगदी स्पेसिफिक आकडा जर का सांगायचं म्हणलं तर त्याच्यापैकी नऊशे चौऱ्याऐंशी जे आहेत हे खाजगी आहेत, एकशे वीस महाविद्यालय ही शासकीय आहेत. जो काही डेटा समोर येतोय त्याच्यानुसार भारतामधून प्रत्येक वर्षी पंधरा लाख इंजिनियर पास होऊन बाहेर पडतात आणि हा डेटा कोणी दिलेला आहे? All India Council for Technical Education यांच्यानुसार हा डेटा समोर आलेला आहे. आता इतके फक्त इंजिनियर पंधरा लाख इंजिनियर एकाच वर्षी आपल्या इथून बाहेर पडतात आणि याच्यातून फक्त अवघ्या दहा टक्के इंजिनियर्सला चांगल्या पद्धतीचा जॉब मिळतो, ही वास्तव परिस्थिती आहे. आता जर का पंधरा लाखातील फक्त दहा टक्केच इंजिनियर्सला जर का जॉब मिळतोय, त्यातल्या त्यात चांगला जॉब किती जणांना मिळत असेल हा अजून वेगळा संशोधनाचा विषय. तर उरलेले हे एवढे सारे इंजिनियर्स, याच्यासोबतच ज्यांनी फक्त सायन्स केलेलं आहे किंवा ज्यांचं कॉमर्स झालेलं आहे किंवा ज्यांनी फक्त बी ए केलेलं आहे, असे मोठ्या प्रमाणात विद्यार्थी एकाच वर्षी भारतातून बाहेर पडतात आणि ह्या सगळ्यांना जॉब हवा आहे आणि ह्या सगळ्यांची जॉबची जी अपेक्षा आहे ते आपल्या इथलं एकूण क्षेत्र जे आहे, मग कोणतंही घ्या, I T घ्या, ऑटोमोबाईल घ्या, सेवा क्षेत्रामधले इतर कोणत्याही कंपन्या घ्या, हे पूर्ण करू शकत नाहीत. ही वास्तव परिस्थिती आहे. कोरोना काळामध्ये सरसकट सर्वांना पास करण्यात आलं हे सुद्धा एक प्रमुख कारण मागच्या काही काळापासून सांगितलं जात आहे. आता ह्याच्यामध्ये तथ्यता किती आहे हे तपासून पाहावं लागेल. तिसरं महत्त्वाचं एक कारण आहे ते म्हणजे I T कंपन्या ज्या आहेत, I T कंपन्यांनी आता हायरिंग करण्याचं प्रमाण फार कमी केलेलं आहे. I T कंपन्यांसाठीचा मेजर रेव्हेन्यू source जो आहे तो होता अमेरिका, युरोप यासारख्या देशांमध्ये. पण गेल्या काही वर्षांपासून आपण जर का बघितलं, त्यातल्या त्यात कोरोनानंतरचा काळ जर का आपण बघितला तर या देशामध्ये आर्थिक आघाडीवरती सर्व काही आलबेल नाही. या देशातल्या ज्या अर्थव्यवस्था आहेत त्या स्वतःच झगडताना आपल्याला दिसून येत आहेत. म्हणून त्या ठिकाणाहून जो रेव्हेन्यू जनरेट आपल्या इथल्या I T कंपन्यांना व्हायचा तो त्या प्रमाणामध्ये रेव्हेन्यू जनरेट होत नाही, त्या प्रमाणामध्ये बिझनेस जनरेट होत नाहीये. म्हणून सुद्धा आता नवीन फ्रेशर्सची भरती करण्याचं प्रमाण हे कमी झालेलं आहे. कंपन्यांनी त्याच्याऐवजी एक सोपा मार्ग काय अवलंबलेला आहे, त्यांच्याकडे जे जुने कामगार कामगार आहेत किंवा जे वर्कर्स आहेत त्या सगळ्यांनाच आता अधिक स्किलफुल करायचं, त्यांना जास्तीत जास्त ट्रेनिंग देण्याचा नवीन एक फंडा त्यांनी सुरू केलेला आहे. यासोबतच अजून एक महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो गेल्या काही वर्षांपासून जर का आपण बघितलं तर या I T कंपन्या आहेत, या I T कंपन्यांनी त्यांच्या इथून कर्मचाऱ्यांना कामावरून कमी करण्याचं प्रमाण जे आहे ते सुद्धा वाढवलेलं आहे. यासोबतच एक्सपिरियन्स जे त्यांच्याकडे वर्कफोर्स आहे त्याच्यावरती ते जास्त इन्व्हेस्टमेंट करत दिसून येत आहेत. अजून एक महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो म्हणजे नवीन जे मुलं येत आहेत, फ्रेशर्स येत आहेत, त्यांच्यामध्ये स्किल्सचा अभाव असल्याची ओरड सातत्याने होताना दिसते. त्याच्याविषयी आपण अगोदर सुद्धा व्हिडिओ केलेले आहेत. ऑटोमेशनचा यासोबतच आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा सुद्धा फटका या क्षेत्राला बसल्याचं जाणकार सांगतायत. अजून एक महत्त्वाचा मुद्दा जो आहे, जॉब डायव्हर्सिफिकेशन होणं फार गरजेचं आहे. सर्वच्या सर्व इंजिनियर्स म्हणजे सिव्हिलचा असू द्या, प्रोडक्शनचा असू द्या, मेकॅनिकलचा असू द्या, इलेक्ट्रिकलचा असू द्या, I T, E N T C हे सर्वच्या सर्वजण सगळ्यांनाच आय टीमध्ये जायचं आहे. जॉब डायव्हर्सिफिकेशन दिसत नाही आहे. मग इतर क्षेत्रामध्ये जॉब आहेत किंवा नाहीत हे सर्च न करता अगदी सहज उपलब्ध होतोय म्हणून आणि बऱ्यापैकी पॅकेज आहे हे बघून जास्तीत जास्त विद्यार्थी I T इंडस्ट्रीकडे वळताना आपल्याला दिसून येत आहेत. अजून एक महत्त्वाचा मुद्दा जो आहे एक्सपर्ट्सने सांगितलेला तो म्हणजे असा आहे की जे इव्हॉल्विंग जॉब मार्केट आहे, जॉबसाठीची एक्झॅक्ट रिक्वायरमेंट काय आहे हे समजून घेत नाही आहेत विद्यार्थी किंवा त्यांना शिक्षण त्या पद्धतीचं मिळत नाही आहे म्हणून लगेचच ते जॉबसाठी तयार आहेत किंवा नाहीत हे स्पष्ट होत नाही आहे आणि त्याच्यामुळं त्यांना जॉब मिळताना अडचणी निर्माण होत आहेत. गेल्या सहा सात वर्षांमध्ये किंवा त्याच्याहून अधिक काळापासून जर का आपण बघितलं, आर्थिक आघाडीवरती भारताची कामगिरी समाधानकारक म्हणावी अशी आहे. सरकारसुद्धा तसं सांगताना दिसतंय. असं जरी असलं तरीसुद्धा रोजगार निर्मिती वेगाने करण्यामध्ये आपल्या देशाला यश आलेलं नाही ही वास्तविकता आहे. Centre for monitoring Indian economy या संस्थेनं एक अहवाल प्रसिद्ध केला होता. त्यानुसार दोन हजार सोळा ते दोन हजार तेवीस या काळामध्ये दोन हजार सोळा ते सतरामध्ये एकूण रोजगार होते एक्केचाळीस पॉईंट चार कोटी. कोरोना साथीच्या कालावधीमध्ये दोन हजार वीस एकवीसमध्ये ते चाळीस पॉईंट चार कोटी इतके झाले, म्हणजे कमी झाले. मात्र दोन हजार बावीस तेवीसमध्ये ते वाढून एक्केचाळीस पॉईंट दोन कोटी झालेले आहेत. पण दोन हजार सोळा सतराशी तुलना करता हे रोजगार कमी आहेत. पण कोरोना काळाशी तुलना करता रोजगाराचं प्रमाण जरी वाढलेलं असलं तरी ते नेमक्या कोणत्या क्षेत्रामध्ये वाढलेलं आहे हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. जर का आपण गेल्या काही काळामध्ये बघितलं, गिगमध्ये काम करणाऱ्यांचं प्रमाण वाढलेलं आहे. गिग म्हणजे जे प्लॅटफॉर्म बेस्ड जॉब आहेत, फ्लिपकार्ट, ॲमेझॉन, झोमॅटो या ठिकाणी काम करणाऱ्यांचं प्रमाण वाढलेलं आहे. आता हे जे जॉब आहेत हे असुरक्षित जॉब आहेत किंवा हे परमनंट जॉब असं म्हणता येणार नाही. इथे मोठ्या प्रमाणामध्ये नोकऱ्या निर्माण झालेल्या जरी असल्या तरी सुद्धा त्यांना म्हणावी तशी प्रतिष्ठा अजून तरी मिळालेली दिसत नाहीये. लहान उद्योगांचं प्रमाण आपल्या इथं मोठं आहे, पण कोरोना काळामध्ये नोटबंदीनंतर या उद्योगाचं कंबरडं जे मोडलं त्यातून ते अजून सावरलेले नाहीत असं सातत्याने अर्थशास्त्रज्ञ सांगताना आपल्याला दिसत आहेत. या क्षेत्रामध्ये भांडवल कमी असल्यामुळं रोजगार निर्मिती मोठ्या प्रमाणात होताना दिसत नाहीये. म्हणून आपल्या देशामध्ये जे मोठ्या प्रमाणामध्ये इंजिनियर्स बाहेर पडतायत किंवा जे पदवीधारक बाहेर पडतायत त्यांच्यासाठी मोठे उद्योग उभारणं आवश्यक आहे. आणि सध्या जे आपल्या इथं मोठे उद्योग आहेत ते गुंतवणूक करण्यामध्ये फारसे इंटरेस्टेड दिसत नाहीयेत. सध्या सरकारी किंवा निमसरकारी क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार निर्मिती होईल अशी शक्यता नाहीये. नोकर भरती जवळपास बंदच पाडलेली आहे. प्रायव्हेटायझेशन होताना दिसतंय किंवा आपण असं म्हणूयात की कंत्राटी पद्धतीनं जास्तीत जास्त भरती करण्याकडे सरकारचा सुद्धा कल दिसून येतोय. खाजगी क्षेत्राच्या जर का अपेक्षा काय आहेत हे जाणून घेतल्या, त्यांच्या अडचणी काय आहेत, त्यांच्या मागण्या काय आहेत हे जर का जाणून घेतलं तर येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रोजगार निर्मिती होऊ शकतं असं सांगितलं जाते, पण तसं होताना सध्या तरी दिसत नाहीये. मागे ए एन I या वृत्तसंस्थेने एक रिपोर्ट प्रस्तुत केला होता. त्यांनी वेगवेगळ्या स्रोतांच्या आधारे आणि सरकारी डेटाच्या आधारे एकूण विश्लेषण करण्याचा प्रयत्न केला होता. तर त्यांच्यानुसार आपल्या इथे रोजगार जे आहे ते रोजगार मिळण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. गेल्या काही वर्षांमध्ये नोकऱ्यांमध्ये चांगली वाढ झालेली आहे, बेरोजगारीचं प्रमाण घटलेलं आहे. पिरियडिक लेबर फोर्स सर्वेचा डेटा जर का पाहिला तर नोकऱ्यांमध्ये लक्षणीय वाढ झालेली दिसून येते. दोन हजार सतरा अठरा या आर्थिक वर्षामध्ये सेहेचाळीस पॉईंट आठ टक्के असलेल्या रोजगाराचं प्रमाण बावीस तेवीसमध्ये छप्पन्न टक्क्यांपर्यंत आलेलं आहे. बेरोजगारीचा दर जो आहे तो दोन हजार सतरा अठरामध्ये सहा टक्के होता, तो दोन हजार बावीस तेवीसमध्ये तीन पॉईंट दोन टक्के इतका झालेला होता. ही आकडेवारी आहे, पण ग्राउंड रियालिटी किंवा वास्तविकता तशी नाहीये. वास्तविकता काय आहे तर शंभर जागांसाठी एक किलोमीटरपर्यंत रांगा लागलेल्या होत्या, ते सुद्धा इंजिनिअरिंग झालेल्या तरुणांच्या. याच्यावरती भारताला लवकरात लवकर उपाय शोधावा लागणार आहे, कारण एकशे चाळीस कोटीहून अधिक लोकसंख्या असलेल्या आपल्या देशामध्ये करोडो बेरोजगार असणं हे आपल्या देशासाठी निश्चितच भूषणावह नाही आणि काळ जो आहे तो येणारा आव्हानात्मक असणार आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये काम करत आहात त्या क्षेत्रामध्ये नेमकी काय परिस्थिती आहे हे सुद्धा खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.